इथं आल्यानंतर जे गणेश भक्तांना मिळतं ते अभूतपूर्व असं आहे. आणि मी देखील माझा परिवार आज लालबागच्या राजाचं दर्शन झालंय. खूप मनोभावे पूजा झाली, आरती झाली, खूप समाधान वाटलं. आणि बाप्पा गणपती बाप्पानी माझ्या राज्यातल्या सर्वांना सुख समृद्ध आनंद, सुखी समृद्धी आनंदी होऊ दे अशा प्रकारची प्रार्थना केली. बळीराजावरची सगळी संकट दूर होऊ दे, चांगला पाऊस झालाय, चांगलं पीक येऊ दे. आणि या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके आमचे ज्येष्ठ, सगळ्यांना या राज्यातल्या सर्व जनतेच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे, समाधानाचे येऊ दे, सुखाचे येऊ दे, त्यांच्या जीवनामध्ये चांगलं, खूप चांगलं परिवर्तन होऊ दे अशी बाप्पाकडे प्रार्थना मी केलेली आहे.
संजय गायकवाड म्हणतायत की राहुल गांधी
आता जाऊ दे. आज आता फक्त आज गणपती बाप्पा लालबागचा राजा जे आशीर्वाद मागितलाय आणि पुन्हा एकदा बाप्पा पावेल विधानसभेला, पुन्हा सर्वसामान्यांच्या मनातलं महायुतीचं सरकार येईल.
लालबागचा राजा नवसाला पावतो, काही नवस म्हणाल्यात का तुम्ही?
गणपती बाप्पा आशीर्वाद देणार.